नवघर रोड आणि ट्रॅफिक हे समीकरण मीरा भाईंदरमधील नागरिकांना नवीन नव्हे, मात्र गेल्या बारा तासांपासून मीरा भाईंदरचे रस्ते अगदी स्वच्छ आणि सुंदर दिसत आहेत, ट्रॅफिक विरहित आहेत, अनधिकृत फेरीवाले येथून गायब आहेत. कारण आहे तीस तारखेला मीरा भाईंदर शहरामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा दौरा आयोजित करण्यात आलेला आहे. मात्र तीन दिवसांपूर्वीच मीरा भाईंदरचे हे रस्ते संपूर्णपणे स्वच्छ करण्यात आलेले आहेत. मीरा भाईंदरच्या रस्त्यावरून फेरीवाले गायब आहेत. नागरिकांचा हा आनंद अगदी तीन दिवसांसाठीच आहे. सर्वसामान्य नागरिक सुद्धा हा प्रश्न विचारत आहेत की मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासाठी म्हणून हा सगळा खटाटोप आहे का? यावरती बोलण्यासाठी मनसेचे काही पदाधिकारी आणि जे फेरीवाले या ठिकाणी बसतात ते सुद्धा आहेत. आपण त्यांच्या व्यथा जाणून घेऊया.
चुकीचं केलं त्यांनी. आता आमचा मार्गशीर्ष महिना होता, आज गुरुवारचा, आम्ही चार चार हजाराचे वेणी फुलं हे सगळं माल आणलेला. अचानक आले सकाळी, आम्हाला दुपारी बोलतात तू उचला उचला, कसे उचलणार, आमचे पैसे टाका, चार हजार बंद करतो, आम्ही घरी बसतो ना, पैसे द्या आम्हाला. तुम्ही अगोदर काल नोटीस दिली का आम्हाला, काल येऊन सांगितलं का? तर बोलतो सांगितलं. मी कोणाला सांगितलं? सगळ्या चार पाच बायकांना विचारलं, तुम्हाला सांगितलं? नाही सांगितलं. मग अचानक तुम्ही बंद, आता सांगतो, आता काय आम्ही माल आणलाय तो नाश करणार का? त्याचे पैसे कोण? आम्ही मरा मरतो कशासाठी मरतो? पोटासाठी, बरोबर ना? मग तुम्ही अगोदर सांगायला पाहिजे होतं ना काल, तेव्हा आम्ही आज माल नसता आणला. आता वेण्या विण्या केवढ्या उरल्या माझ्या बघा,
तेव्हा माझा पण माल केवढा पडलाय, चार हजाराचा माल आणलेला, मी चिठ्ठी पण दाखवली.
एवढा प्रत्येकाचा बुधवार गुरुवार चार चार हजाराचा माल असतो, सगळ्या नुकसान मध्ये गेलं.
रिक्वेस्ट है नगर पालिका से, आपको जब भी कोई बंद करवाना पड़े, कुछ भी करवाना पड़े, आप एक दिन पहले अल्टीमेटम दो, जिससे जो लोग भाजी लेके आए उनका ख़राब ना हो, नुकसान ना हो. इससे क्या है, आप अचानक आके बंद करवाते हो. मुख्यमंत्री साहब आ रहे हैं, अच्छी बात है, कोई बात नहीं, हमारे नगर महानगर पालिका में आ रहे हैं, लेकिन क्या है, आप एक दिन पहले अगर नोटिस देते हो तो हम लोग माल नहीं लेके आएंगे, इससे किसी का नुकसान नहीं होएगा. मेरा कहना ये है कि आप एक दिन पहले नोटिस दो, हम लोग खुद ही हटा लेंगे सब लोग, जैसा आपका जो भी नगर पालिका का सहयोग रहेगा हम करने को तैयार है, लेकिन आप नोटिस दो, अचानक किसी का भी माल मत उठाओ, लोगों का तकलीफ होता है, फिर माल सड़ जाता है, वो भी प्रॉब्लम होता है. अभी बहुत से लोगों ने, अभी त्यौहार है, मार्गशीर्ष का महीना है, सब लोगों ने फल फ्रूट लाया, भाजी लाया, अचानक आके किसी ने कहा कि भैया आप उठाओ, मुख्यमंत्री का दौरा, मुख्यमंत्री का दौरा तीस तारीख को है, आप तीन दिन के लिए बंद करवा रहे हो. तीस तारीख को प्रोग्राम है तो तीस तारीख को हम लोग पूरी तरह से बंद करने को तैयार है, लेकिन दो दिन पहले आपने तैयार साफ सफाई करी है, मार्केट में नहीं लग रहा, कोई बात नहीं, एक जगह हमको डिसाइड कर दीजिए, हम लोग उधर लगा लेंगे ना. आप पहले भी बोलते हो ना, जगह डिसाइड करते हो और सीधा आके बोलते हो बंद करो, लोगों को तकलीफ होता है.
काय सांगाल, आज संपूर्ण मीरा भाईंदर अतिशय स्वच्छ आहे, नेहमीसारखं मीरा भाईंदर दिसत नाहीये, काय प्रयोजन दिसतंय नगरपालिकेच्या मनात?
अ, आपण उभे आहोत या ठिकाणी नवघर नाका भाईंदर पूर्व या ठिकाणी उभे आहोत. तुम्ही बघताय आज दिवसभर आपला नवघर रोड जो दिवसभर जो ह्याच्यामध्ये गर्दीमध्ये असणारा आज चकाचक पूर्ण आहे. याचं कारण असं आहे की तीस तारखेला मुख्यमंत्री महोदय श्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी येणार आहेत. तर त्यासाठी हा तीन दिवस रोड या ठिकाणी साफसफाई करायला त्यांनी ठरवलं आहे. मी सर्वप्रथम मी महानगरपालिकेचे कर्मचारी जे आहेत त्यांचं मी अभिनंदन करेल, ह्यासाठी करेल की तीन दिवस का होईना परंतु सामान्य नागरिक यांना आनंद मिळतोय का तर ह्या रो रोजच्या गर्दीपासून. की सामान्य नागरिक जो रोड टॅक्स पे करतोय ते गव्हर्नमेंटमध्ये, पण परंतु त्यांना रोज ह्या गर्दीतून जावं लागतं, ट्रॅफिकमधून जावं लागतं. तर आज ट्रॅफिक पण नाही आहे आणि ह्या ठिकाणी गर्दीही नाही आहे. त्यामुळे सामान्य नागरिक ह्या तीन दिवस का होईना पण तो आनंद या तीन दिवस घेतील असं मला असं वाटतंय, कळलं का. दुसरा विषय असा आहे, बिचारे ह्या ठिकाणी जे फेरीवाले, अनधिकृत फे फेरीवाले या ठिकाणी असतात, उभे राहतात, त्यांना तीन दिवस या ठिकाणी बंद ठेवलं आहे. तुम्ही मुख्यमंत्री महोदय येत आहेत, तीस तारखेला येत आहेत. जर का महानगरपालिकेने ठरवलं तर अर्ध्या तासामध्ये रोड साफसफाई होतो आणि हे बिचारे फेरीवाले आपले त्यांचा रोजचा धंदा असतो, पोटावरती हातावरती पोट असतं. जर धंदा केला तर रोजचं त्यांची स-, संध्याकाळी त्यांचं जेवण होतं, नाही त्यांचं जेवण होत नाही आहे. आणि त्यांना तुम्ही तीन दिवस या ठिकाणी तुम्ही, अ, त्यांनी, अ, बंदी आणलेली आहे. हे साफ कुठेतरी चुकीचं आहे. एका साईडला मुख्यमंत्री महोदय बोलतात की आम्ही गरिबाचं, अ, सरकार आहोत, मग हे जे गोरगरीब ज्या ठिकाणी जे अनधिकृत फेरीवाले जे बसतात, रोजचा धंदा करतात, त्याच्यावर तुम्ही अन्याय करताय. तुम्ही जर का तुम्ही तीस तारखेला येत आहे, तुम्ही स्वच्छता मोहीम त्या ठिकाणी राबवत आहे, तर तुम्ही, अ, आदल्या दिवशी किंवा अर्धा दिवस दिवस बंद करा, तुमचे साफसफाई करून येतीलच.
नक्कीच या फेरीवाल्यांसाठी गेली अनेक वर्ष करोडो रुपये खर्च करून आपल्याकडे महानगरपालिकेने मार्केट बांधलेले आहे, तरी सुद्धा हे फेरीवाले आज रस्त्यावरती दिसते, याचा दोष कोणाला?
याचा दोष इथले लोकप्रतिनिधी, अ, का आमदार साहेब आणि, अ, महानगरपालिकेतले अधिकारी. कारण कसं एवढे करोडो रुपये खर्च करून सुद्धा जर का हे अनधिकृत फेरीवाले रोडवरती बस बसत असतील आणि वस्तू तयार असेल, त्याचं उद्घाटन नाही आहे. अशा बऱ्याच ठिकाणी ह्या ठिकाणी इथे या दोन तीन ठिकाणी असं मार्केट उभं आहे, परंतु जे ओपनिंग केलं नाही आहे. याचं कारण ह्याला ह्याचा पूर्ण दोष फक्त आणि फक्त इथले लोकप्रतिनिधी आहेत, कार्यक्षम आमदार आहेत आणि अधिकारी आहेत.
स्वच्छता आणि आरोग्यदायी वातावरण हे सर्वसामान्य नागरिकांचा हक्क आहे, मात्र हा हक्क पुढच्या तीन दिवसांसाठीच असणार आहे. त्यानंतर जसे थे तशी अवस्था होणार आहे का चांगल्या?
नक्कीच हे फक्त क्षणिक सुख आहे. बोलतो ना आपण की बाबा हे तीन दिवसासाठी फक्त या ठिकाणी क्षणिक सुख आहे, याच्यानंतर आपण सुख मिळणार नाही. जसं मा-, जसं फेरीवाले ते बसतीलच आहेत, ट्रॅफिक पण होणार आहे आणि सामान्य नागरिकांना त्रास हा शंभर टक्के होणारच आहे. तर तुमच्या माध्यमातून मी एवढं मी सांगेल सा-, सामान्य नागरिकांना की हा तीन दिवस जो आपला सण साजरी होतो या ठिकाणी नवघर नाक्यावरती किंवा या गर्दीपासून आपल्याला मुक्तता मिळते, तो आनंदाने साजरी करून घ्या नंतर एक तारखेपासून नंतर परत तसंच चालू होणार आहे. त्यामुळे तीन दिवस फक्त क्षणिक सुख आहे, ते सा-, साजरे करून घ्या.
सामान्य नागरिक म्हणून आपण वर्षाचे बारा महिने महानगरपालिकेला स्वच्छता आणि आरोग्यदायी वातावरणासाठी टॅक्स भरत असतो, पैसे भरत असतो, मात्र हे सुख कुठेतरी तीन दिवसांसाठीच महानगरपालिका देते तुम्हाला.
तर मला वाटतं आम्ही सामान्य नागरिक म्हणून आम्ही आता तीन दिवसासाठी टॅक्स भरणार, असं चालेल का महानगरपालिकामध्ये? तर तुम्ही जर तीन दिवसासाठीच आम्हाला सूटसुविधा देत असेल तर आम्ही तीन दिवसातच टॅक्स भरतो. त्यांना ज्यावेळेला सकाळी मुलं स्कूलला जातात एवढे मोठे मोठे खड्डे पडलेले असतात, त्यावेळेला त्यांना हे सर्व दिसत नाही का? आता तुम्ही बघा ते साईडला सर्व कॉर्नर पूर्ण बुजून काढलेले आहेत त्यांनी, मग रस्त्यावर एवढे मोठे मोठे खड्डे पडलेले असतात, स्कूलच्या मुलांना एवढं तकलीफ होते इथे, त्यावेळेला त्यांना ट्रॅफिक दिसत नाही का? त्यावेळेला स्वच्छता करता येत नाही का त्यांना? हे सर्व नाटक आहे. आणि काही तीन दिवस शो करायचं, बाकी बाकीचे दिवस सर्व पैसे खिशामध्ये भरायचे, असे चालले यांचा शो चाललेला आहे.
फक्त एक सांगायचं आहे की बघा, आजच्या घडीला आज मुख्यमंत्री येणार आहेत तीन दिवसांनी, परंतु आज इथे तीन सिक्युरिटी आहेत, त्यांचा एक इन्चार्ज सुद्धा आहे. आज नवघर नाका म्हणजे वर्दळ आहे, अक्षरशः ट्रॅफिक म्हणजे लेफ्ट राईट कुठूनही येते, त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स असो काही असो, कुठेही कुठेही कुठेच जागा मिळत नाही. परंतु एक मानलं पाहिजे प्रशासनाला की आपले हक्काचे सामान्य माणसांचे मुख्यमंत्री येत आहेत, म्हणून तीन दिवस अठ्ठेचाळीस तासाच्या अगोदर त्यांनी जी पूर्वतयारी केली ती खरोखर कायमस्वरूपी ठेवावी. आज आम्हाला वाटतं हे क्षणभंगूर सुख आहे, मला वाटतं क्षणभंगूरच सुख आहे, नंतर पुन्हा पुन्हा रविवारपासून जैसे ते तसंच होणार आहे. धन्यवाद.